हे चिनुकले बाळ आहेत ना, यांची दया येऊन द्या सरकाराला. उद्या त्यांना लेकरांना जर काही झालं तर मग तुम्ही किती पैसे दिले तर त्याचा काही उपयोग नाही. मग तुम्हाला बिबट्या अधिक आहे का माणूस अधिक आहे?
गेल्या काही दिवसांपासून Ahilyanagar, पुणे तसेच कोल्हापूर या सगळ्या प- पट्ट्यांमध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये आता अ, चिमुकल्यांचा देखील प्राण गेलेला आहे. Ahilyanagar तालुक्यामध्ये गेले दोन दिवसांपूर्वी अ, खारे कर्जुने या गावामध्ये एका पाच वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालेला होता. अ, त्यानंतर आता काल अ, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्याच भागातील इसळक या भागामध्ये देखील पुन्हा दहा वर्षाच्या मुलाचा ब- ब- हल्ला केलेला आहे बिबट्याने. त्या हल्ल्यामध्ये मुलगा बचावला असला तरी आज नागरिक जे आहेत ते ग्रामस्थ त- संतापलेले आहेत. आज सगळ्या गावकऱ्यांनी जे आहे गाव बंद केलेलं आहे. गावात सध्या सगळे दुकानं बंद आहेत. रस्ता रोको देखील आता काही थोड्या वेळात पूर्ण अ, थोड्या वेळात अ, सुरू होणार आहे. आता सध्या आपल्यासोबत आज गावातले आजी आहेत. आपण आजींकडून त्यांच्या भावना जाणून घेऊया. आजी, बिबट्या या गावामध्ये आलेल्या आहेत, बिबट्याचे सातत्याने हल्ले वाढलेले आहेत.
हा, वाढले.
अ, काय एकंदरीत तुम्हाला अ, सांग?
बिल्ले ते बिबट्याचं एवढंच करायचं, सरकारने त्यांचं काहीतरी बंदोबस्त करा. हे चिनुकले बाळ आहेत ना, यांची दया येऊन द्या सरकाराला. उद्या त्यांना लेकरांना जर काही झालं तर मग तुम्ही किती पैसे दिले तर त्याचा काही उपयोग नाही. मग तुम्हाला बिबट्या अधिक आहे का माणूस अधिक आहे? बोला.
नक्कीच आता बिबट्याने काल अ, खारे कर्जुनेच्या मुलीला अ, जे आहे हल्ला केलेला आहे.
हा हा, ते खरंय.
आज तुमच्या गावापर्यंत तो बिबट्या आलेला आहे.
म्हणजे आमच्या गावा आमच्या गावातलंच ते हो, ते वस्तीवर राहतो समजा. तर ते असं गाडीवर चाललेला मग मुलगा होता, त्या गाडीवरच्या मुलाला त्याने इथं नाही धरलं, इकून धरलं, इथं डास लागले, पण ते बसला. आता तो कुठं जा ऍडमिट आहे, नोबलला ऍडमिट आहे. तिथं आता डॉक्टरनी त्याची बरी व्यवस्था केलेली आहे. ते झाला आता बरं लागत त्याला, बिचाऱ्याला बरं लागावं एवढीशी विनंती आहे सरकारने. एवढंच त्या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा. त्याला गोळ्या घाला ना तुम्ही, घाबरू नका. आता माणसं जर मारायला लागले तर बिबट्या बिबट्यापासून काय फायदा आहे तुमचा? आज शेतामध्ये लोकांना जायचं यायचं, आता गळ्यामध्ये पट्टे घालून जाते का लोक रोज? आता मी कवाय ना, मी म्हातारी आहे, आता मी रानात गेले, मी पट्टा घालून जाऊ का? आता तुम्ही मला नाव ठेवता का आजीचं काय काम आहे रानामध्ये? पण जावं लागत. घरी बसून तरी काय करायचं? आपल्या रानामध्ये जायचं, कुठं कापूस तोडायचा, कुठं खुरपायचं, कुठं काय करायचं, अशी कामं करीते मी. मग आता मला जर आता मला एक तर चालता येत नाही, मला पेरलेच झालेलं आहे, मला चालता येत नाही, पण आपण तशीच जाते, पोरांना सांगते बाबा.
पण आता बिबट्याचे हल्ले वाढलेले आहेत, काय नेमकी भावना वाटते?
हा,
सरकारला तुम्ही काय मागणी करणार आहात?
मी बिबट्याला फक्त सरकारला एवढीच मागणी करीन का तुम्हाला माणूस प्यारा आहे का बिबट्या प्यारा आहे, ते बिबट्याची सोय करा, एवढीच मागणी आहे माझी, काही नाही दुसरी मागणी. आणि आता गाव बंद करा केलं ना, आता रोड बंद करणार आहे, एवढंच मागणं आहे, बाकी काही नाही.
अं, यापूर्वी कधी बिबट्या पाहिले होते का या गावामध्ये?
पाहिले नव्हते, पाहिले म्हणजे कसे अशी माळाने येणे कोणी म्हणायचं इकडे बिबट्या आला, पण तोवर काही घटना झाली नव्हती.
गावात आलेला होता का कधी बिबट्या?
इथून माग नव्हते आले, पण आता यायला लागले. माळाने लोक राहतात ना तिकडे, ऊस बिस असतात, तर ते म्हणायचे इकडे बिबटे आहे तिकडे बिबटे आहे, पण ते काही कोणाला त्यांनी काही केलेलं नाही. पण आता लय घटना झालेली, कोणीही म्हणतो तिकडं पाहिला तिकडं पाहिला इकडं पाहिला, रात्री तर माझ्या इकडे चौकीकडेच पाहिले. मग आता त्याला राखण कोण बसायचं, तर राखण करून राखण करायजोगच नाही ना, ते बिनविश्वास जाणार आहे ते. उद्या जर झेप टाकली आणि एखाद्याचं नरडं फोड, हा नरडं फोड, ते जात नरडच धरीती ना, आणि मग न- जर नरडं धरलं तर आपण काय करायचं? बरं दुसऱ्याला काही इलाज करता येत नाही, तिथं जीव निघून गेलो काय करतं माणूस. आता ते कर्जुन्याची घटना झाली ना, त्याला आता पाच सात दिवस झालेले, तर त्याची काही झालेलं नाही. त्यांनी मस्त केस केली, सगळं केलं, पण सरकारने त्याची काही केलेलं नाही. आता रात्री आमची तर घटना झाली, आमचाच कोतकाराचा मुलगा आहे तो, नातू आहे माझा, कवाय ना नातूच आहे तो, पण त्याची घटना झाली, पण घटना झाली तर इथं जरा धरलं असतं त्याला, पण इकडून मागून धरलं, त्याला डास लागले, वाचला तो. आता शिवीला ऍडमिट आहे याला नोबलला.
नक्की जे आहे या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आता चिमुकले जे आहेत टार्गेट केलेले जात असल्यामुळे आता ब- ग्रामस्थ जे आहेत ते देखील आता भावनिक झालेले आहेत. काही ग्रामस्थ आता संतापलेले देखील आहेत.
आहेत.
रास्ता रोको काही थोड्या वेळात सुरू होणार आहेत. त्यामुळे सरकार जे आहे ते लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांची मागणी केलेली आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.